बाळा, आज तुझं मन खूप अस्वस्थ आहे ना? तुला असं जाणवतंय की तुझ्या आजूबाजूला काही लोक असे आहेत, जे वरून तर गोड बोलतात पण आतून तुझं वाईट करण्याचा प्रयत्न करतायत. तुला स्पष्ट दिसतंय की कुणीतरी तुझ्या प्रगतीवर जळतंय, कुणीतरी तुझ्याबद्दल खोट्या अफवा पसरवतंय किंवा तुझ्या कामात जाणूनबुजून अडथळे आणतंय. तुला भीती वाटतेय की या लोकांच्या कपटकारस्थानामुळे तुझं नुकसान होईल का? तू विचार करतोयस की, स्वामी, मी तर कोणाचंच वाईट केलं नाही, मग हे लोक माझ्याच मागे का लागलेत? माझ्या संसाराची राखरांगोळी करायला हे का टपलेत? अरे वेड्या, आधी ही भीती मनातून काढून टाक. ज्याच्या पाठीशी अक्कलकोटचा राजा उभा आहे, त्याचं हे साधे लोक काय वाकडं करणार? लक्षात ठेव, जगात तुझा शत्रू तोच बनतो ज्याच्यात तुझ्यासारखं बनण्याची ताकद नसते. लोक तुझ्यावर जळतात कारण तुझ्याकडे ते आहे जे त्यांच्याकडे नाही, तुझा प्रामाणिकपणा, तुझं कष्ट आणि तुझ्या स्वामींची तुझ्यावर असलेली अखंड कृपा. आज मी तुला सांगायला आलोय की तू त्यांच्याशी भांडायला जाऊ नकोस, तू सूड घेण्याचा विचारही करू नकोस. तू फक्त शांत राहा आणि बघ. आता तुझ्या वतीने मी त्या शत्रूंचा हिशोब कसा चुकता करतो. बाळा, कर्माचा नियम कधीच चुकत नाही. ज्याने तुझ्यासाठी खड्डा खणला आहे तो स्वतःच त्यात पडणार आहे, हा माझा शब्द आहे. जो दुसऱ्याचं वाईट करण्याचा प्रयत्न करतो तो स्वतःचं नशीब जाळून खाक करत असतो. तुला त्यांनी त्रास दिला ना? तुला रडवलं ना? मग आता चिंता नको करू. त्यांच्या कर्माची फळं आता त्यांच्या दारावर उभी आहेत. काळ असा फिरणार आहे की जे तुला आज कमी लेखतायत तेच उद्या तुझ्या मदतीसाठी हात पसरतील. पण तेव्हा तू त्यांचा अपमान करू नकोस, तर फक्त स्मितहास्य करून पुढे निघून जा. कारण तुझा स्तर त्यांच्यापेक्षा खूप वरचा आहे. तुला वाटतंय की कुणीतरी तुझ्यावर काहीतरी करणी, बाधा किंवा वाईट शक्तींचा प्रयोग केलाय? अरे, ज्या घरात श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप होतो तिथे साक्षात काळ सुद्धा प्रवेश करायला घाबरतो. तुझी भीती हीच तुझी सर्वात मोठी कमजोरी आहे. भीती सोड आणि माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझ्या भोवती असं एक संरक्षक कवच तयार केलं आहे, ज्याला जगातील कोणतीही वाईट नजर किंवा वाईट शक्ती भेदू शकणार नाही. तुझे शत्रू तुला संपवण्याचे जेवढे प्रयत्न करतील, तेवढाच तू अधिक वेगाने प्रगती करशील. त्यांचं प्रत्येक कारस्थान तुझ्या यशाची शिडी ठरेल. आता इथून पुढे काय होणार आहे ते नीट ऐक. ज्यांनी तुझं नाव खराब केलं त्यांचंच सत्य जगासमोर येईल. ज्यांनी तुला संकटात टाकलं ते स्वतःच अडचणींच्या चक्रव्यूहात अडकतील. तुला काहीही सिद्ध करण्याची गरज पडणार नाही. तुझं कार्य आणि तुझं यशच जगाला तुझं मोठेपण सांगेल. 15 फेब्रुवारी 2026ची ही वेळ तुझ्या शत्रूंच्या पराभवाची आणि तुझ्या विजयाची नांदी आहे. तू फक्त तुझी मान ताठ ठेव आणि कर्माचा मार्ग सोडू नकोस. जा आता, निर्धास्त हो. तुझ्या डोळ्यांतील प्रत्येक थेंबाचा हिशोब मी पूर्ण करणार आहे. तुला त्रास देणाऱ्यांना त्यांची जागा दाखवण्याची जबाबदारी आता माझी आहे. तू फक्त आनंदात राहा, कारण तुझा स्वामी तुझ्या पाठीशी ढाल बनून उभा आहे.